नमस्कार मंडळी, आजचा नाश्ता असेल एकदम खास आणि सगळ्यांचा आवडता इडली आणि गरमागरम सांबार. Perfect South Indian recipe. चला तर मग सुरू करूया. रेशनचा तांदूळ घेतला आहे, स्वच्छ निवडून रेशनचा तांदूळ घेतला ना, त्याच भांड्याने आपल्याला एक भांडं उडदाची डाळ घ्यायची. 3 वाट्या रेशनचा तांदूळ आणि एक भांडं उडदाची डाळ आणि 1 चमचा मेथीचे दाणे स्वच्छ धुवून घ्यायचे. ते रेशनचा तांदूळ छानपैकी मी धुवून घेतला आहे. आता आपल्याला 9 तास भिजत ठेवायचं आहे. उडदाची डाळ 3दा मी धुवून घेतली आहे, ती पण भिजत घालायची आहे. मेथीचे दाणे पण भिजत घालायचे, 9 तास भिजत ठेवायचे आहे त्याला. आपले 9 तास झाले आहे. आता आपण झाकण काढू. हे बघा, हे आपले अशी आपला हा तांदूळ असा फुगला आहे मस्तपैकी. आता याच्यातलं आपल्याला पाणी सगळं टाकून द्यायचं आहे. हे पण डाळ मस्त फुगली आहे अशी. आता हे पाणी घ्यायचं नाही वाटताना आपल्याला. तुम्ही पाहू शकता तांदूळ आणि डाळ मी पूर्ण पाणी काढलं आहे त्याचं. आता आपल्याला तांदूळ वेगळे वाटायचे आणि उडदाची डाळ वेगळी वाटायची आहे. आणि हे मेथीचे दाणे, मेथीचं पाणी मी असंच ठेवलं आहे, हे फेकून नाही द्यायचं. आता आपण आधी तांदूळ मिक्सरच्या भांड्यात आपल्याला तांदूळ वाटून घ्यायचं आहे. त्याची बारीक पेस्ट करायची, एकदम बारीक नाही, थोडंसं जाडसर. आणि मिक्सरच्या भांड्यात टाकूया. आता वाटताना आधी वाटून घ्यायचं, नंतर मग थोडं घट्ट झालं की मग थोडं पाणी टाकायचं, पाणी घालायचं आणि हे मिक्सरमधून काढायचं आहे. तुम्ही बघू शकता आपलं बेटर किती चांगलं झालं आहे. आणि असं जाडसर घ्यायचं आहे थोडं रवा, बारीक रवा कसा असतो तसं आपल्याला ते वाटायचं आहे. भांड्यात काढायचं आहे. इडलीचं बॅटर सगळं झालं आहे. तांदूळ जे घेतले होते आपण त्याचं आपण पेस्ट केली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला मेथी, ही जी मेथी भिजत घातली आहे ना, याचं पाणी फेकायचं नाही, मेथीचे दाणे असेच घ्यायचे. हे उडदाच्या डाळीमध्ये बिलकुल पाणी नाही आहे, ते आपण उडदाचं पाणी ते सगळं आधी काढून टाकलं आहे. वाटताना आपल्याला चांगलंच पाणी यूज करायचं आहे. तांदूळाला पण मी तसंच केलं, फक्त मेथीचं पाणी राहू दिलं. आता आपल्याला याची पेस्ट करायची. तुम्ही बघू शकता आपली पेस्ट उडदाच्या डाळीची आणि बेटर बघा कसं असं करायचं आहे आपल्याला. आणि मेथीचे दाणे पण मस्त वाटून झाले. करून घेऊ त्याला व्यवस्थित असं.
थंडीच्या दिवसात आपलं इडलीचं पीठ फुगत नाही, अशा वेळेस ओव्हन असा 3 मिनटं गरम करायचा आणि तिथे आपलं इडलीचं बॅटर ठेवायचं. 3 मिनटं ओव्हन गरम केला की बंद करायचा आणि तिथे आपलं इडलीचं पीठ ठेवून द्यायचं झाकण लावून, किंवा मग स्टीलच्या डब्यात ठेवा किंवा मग भांड्यावरती झाकण ठेवा. दुसरं अजून एक इडलीचं पीठ आपलं बॅटर झालं आहे, याच्यात आपल्याला थोडा खायचा सोडा घालायचा आहे, थोडासा कसं सोडा घालायचा आहे, याने आपली इडली फुगेल आणि चांगली स्पंजी आणि अशी जाळीदार इडली होईल. मी इडलीचं पीठ खायचा सोडा टाकला, थोडाच टाकला मी, जास्त नाही, आणि चांगला हलवून घेतला आहे. आता आपल्या याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि 12 तास ठेवून द्यायचं आहे. 12 तास झाकून ठेवायचं आहे. सांबारसाठी मी 1 वाटी तुरीची डाळ घेतली आहे, ही निवडून घेतली आहे. आपल्याला ही स्वच्छ धुवून भिजत घालायची अर्धा तास. मी एक बटाटा घेतला आहे, कांदा घेतला आहे, 2 टमाटे घेतले, हे 2 चमचे मी तीळ घेतले भाजलेले पोह्याचे, चवीनुसार गूळ घेतला आहे, अर्धी वाटी फुटाणे घेतले आणि चिंच घेतली आहे. चिंच मी पाण्यात भिजत घातली आहे. कोथिंबीर घेतली आहे, हिंग आहे, हा हिंग आहे, ही उडदाची डाळ घेतली आहे, आल्याचा तुकडा घेतला आहे, 4 मिरच्या घेतल्या आहे आणि कढीपत्ता, मोहरी, जिरं, हळद, तिखट, मसाला. आपले आता आपल्याला ना चटणी बनवायची आहे. एक आल्याचा तुकडा घ्यायचा आहे, 4 मिरच्या घ्यायच्या, हिरवी मिरची, अर्धी वाटी फुटाणे घ्यायचे आहे. मी तीळ घेतले भाजून 1 चमचा आणि कढीपत्ता 2-3. आता आपल्याला हे मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. आपली पेस्ट ही कोरडी पेस्ट तयार झाली. आता आपल्या याच्यातनं पाणी घालायचं आहे थोडं, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडी कोथिंबीर घालायची आहे. पुन्हा एकदा आपल्याला चटणी पुन्हा एकदा मिक्सरमध्ये सुकं खोबरं घालायचं आणि दही घालायचं, त्याच्यात चटणी छान लागते आणि ही पण छान लागते. याच्यात आपण या भांड्यात काढून घेऊ ही चटणी आणि याच्यात थोडा चाट मसाला आणि चांगलं मिक्स करून घेऊ आपण. आपण आता गॅस चालू केला आहे, त्याच्यावरती भांडं ठेवलं आहे. आता याच्यात आपल्याला तेल घालायचं आहे 4 चमचे. तेल तापलं की आपलं तेल तापलं आहे, त्याच्यात आपल्याला जिरं घालायचं आहे अर्धा चमचा, हिंग घालायचा आहे, पत्ता घालायचा आहे, उडदाची डाळ 1 चमचा. उडदाच्या डाळीचा रंग तांबूस सोनेरी, थोडा लालसर यायला पाहिजे. आता ही फोडणी घालू आपण या चटणीवर. छानपैकी हलवून घेऊ. ही झाली आपली इडलीसाठी चटणी तयार. आपली अर्धा तास झाले तुरीच्या डाळीला. आता याच्यात आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची, छोटा चमचा, आणि 1 चमचा तेल घालायचे पोह्याचा. कुकर ठेवला आहे आपण, गॅस चालू केला आहे, त्याच्यावरती कुकर ठेवला आहे. कुकरमध्ये आपल्याला आता पाणी घालायचं आहे आणि ही जी तुरीची डाळमध्ये आपण सगळं टाकलं आहे ना, ते आता त्या कुकरमध्ये ठेवायचं आहे. याला आपल्याला 4 शिट्ट्या द्यायच्या आहे. मी हे टमाटे असे बारीक चिरून घेतले, बटाटे असे छोटे छोटे तुकडे केले आणि मी बटाटे पाण्यातच ठेवले, नाही तर मग ते काळे होतात. हे कांदे असे बारीक चिरून घेतली आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे चिंचेचं पाणी करून ठेवलंय, चिंचेचा कोळ बाजूला ठेवलाय आणि त्याचं फक्त पाणीच घेतलंय. आता आपण झाकण काढू इडलीचं. आपलं इडलीचं पीठ अर्धं होतं, अर्ध्याच्या वर झालंय, छानपैकी फुगलंय. हे बघा, इडलीच्या पिठाला 10 तास झाले होते आणि छानपैकी फुगलंय आपलं पीठ. मीठ घालायचंय चवीनुसार, थोडं पाणी घ्यायचंय, थोडंच घ्यायचंय, जास्त नाही, आणि चांगलं हलवून घ्यायचंय. गॅस चालू करायचं आहे. त्याच्यावर इडलीचं भांडं ठेवलंय आणि एक लोटी पाणी घालायचंय त्याच्यात. एक उकळी येऊ द्या, त्याच्यावरती झाकण ठेवू आपण. इडलीचा साचा आहे, त्याला चारी बाजूनी तेल लावायचंय सगळीकडे, इकडे इकडे, आणि सगळ्या साच्याला लावून घ्यायचंय. तुम्ही पाहू शकता आपली एक उकळी आली आहे, चांगली वाफ पण आली आहे. मीडियम गॅसवरती 15 मिनिटं ठेवायचे स्टीमला. आपला कुकर थंड झाला आहे, आता आपण झाकण काढू. गॅस चालू करू आपण. कढई घेतली गॅसवर, त्याच्यात आपण अर्धी वाटी तेल घातलंय. तर तेल तापलंय, आपल्याला एक छोटा चमचा मोहरी घालायची.
अर्धा चमचा जिरा घालायचा आहे आपल्याला, अर्धा छोटा चमचा हिंग घालायचा आहे, एक वाटी कांदा बारीक चिरलेला. आपण कांदा घातला आहे, तुम्ही बघू शकता. थोडा तांबूस कलर आला की त्याच्यात आपल्याला टमाटे घालायचे. हलवून घ्यायचे चांगलं, परतून घ्या त्याला कांद्याला. आता आपल्याला एक वाटी चांगलं मिक्स करून घ्या. आता आपल्याला बटाटे घालायचे. बटाट्यामधलं पाणी फेकून द्यायचं आणि बटाटेच घालायचे. चांगलं परतून घ्यायचं. बटाटे शिजायला पाहिजे. बटाटे चांगले मिक्स हलवून घ्या आणि आता आपल्याला त्याच्यावर झाकण ठेवायचे. 15 मिनिटं झाले. चाकूच्या साह्याने किंवा टूथपेस्टच्या साह्याने इडली आपण चेक करू. लागली नाही, चिटकली पण नाही, याचा अर्थ आपली इडली छान झाली. आणि आपण आता इडल्या काढून घेऊ सगळ्या आणि आता गॅस बंद करू. इडली गार झाल्यावरच साचा काढायचा आहे. इडली थंड झाली आहे. आता आपल्याला इडली काढायची आहे चमच्याच्या. बघा, चमच्याने इतकी पटकन इडली झाली, चिटकली पण नाहीये बिलकुल साच्याला आणि एकदम हलकी हलकी छान झाली आहे. आतमध्ये कच्ची पण नाहीये आणि जाळी पण छान आली आहे. सगळ्या ह्याच पद्धतीने आपण इडल्या काढू. आता आपले 4 मिनिटं झाले, झाकण काढू आपण आणि चांगलं एकदा परतून घेऊ. बटाटे पण शिजले. त्याला अर्धा चमचा छोटा चमचा हळद, छोटे 2 चमचे तिखट आणि चिंचेचं पाणी. चिंचेचा कोळ साईडला काढून ठेवला आहे आणि चिंचेचं नुसतं पाणीच घेतलंय.
एक रोटी पाणी तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस थोडा मोठा करायचा आहे आता, एक उकळी यूज तर. चवीनुसार गूळ घालायचा आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला. चांगलं हलवून घ्या. एक उकळी आल्यानंतर आपल्याला याच्यात वरण घालायचं आहे. उकळी येण्यासाठी आपले 4 मिनटं झाले, आपण झाकण काढून घेऊ. आणि बघा उकळी पण छान आली आहे. आता आपल्याला वरण घालायचं आहे. वरण घालताना मी चांगलं हटून घेतलं आहे. याच्या साह्याने चांगलं डाळ अशी पातळ करून घेतली आहे, हलवून घेतली असं मस्तपैकी, तुम्ही बघू शकता. आणि आपण डाळीमध्ये तेल आणि हळद घातल्यामुळे डाळ चांगली चांगली शिजली आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं, हलवून घ्यायचं छान. आपल्याला आता सांबार मसाला घालायचा आहे, 2 चमचे, म्हणजे पोह्याचा चमचा असतो ना तो हलवून घ्यायचा आहे मस्त. आणि मीडियम गॅसवरती 5 मिनटं ठेवायचे आहे. आपला सांबार हा झाला, आपला सांबार 5 मिनटं. हे बघा, आपण आता झाकण काढूया, झाकण काढून घेऊ. आपलं वरण छान उकळलं आहे. आपलं वरण सांबार छान उकळून झालं आहे मस्तपैकी. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. त्यावरतून कोथिंबीर घालायची आहे आणि एकदा टेस्ट करून पाहायची वरण सांबार आपलं किती छान झालं. काही मीठ कमी असेल तर तुम्ही वरतून मीठ घालू शकता, किंवा मग आंबट झालं असेल तर त्याच्यात तुम्ही थोडासा गूळ घालू शकता. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. टाटा.